लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. शिवाजीराव आढळराव राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असणार आहे. सध्या शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आहे. दुधाला बाजारभाव नाही, तर कांद्याची निर्यात थांबलेली आहे. शेतकरी आक्रोश करतोय. शिवाजीराव आढळराव यांनी आज दर्शन घेतलेलं आहे. शेतकऱ्यांचा पुत्र काय सांगणार आहे? आता शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आहे.
आज तिथीप्रमाणे शिवजयंती. मी सकाळी लवकर उठून शिवरायांच्या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी माथा टेकून शिवरायांचे आशीर्वाद घेतले आणि शिवरायांच्या शिवाई देवीला प्रार्थना केली की माझ्या बळीराजाला, माझ्या शेतकऱ्याला जो आज प्रचंड अडचणीमध्ये आहे, एका बाजूला कांद्याचे भाव मिळत नाही, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होते, दुसऱ्या बाजूला दुधाचे भाव हे सुद्धा ढासळत चालल्यामुळं शेतकरी मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटात सापडला आहे. त्यासाठी मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो, हा काय फक्त निवडणुकीपुरता मुद्दा नाही आहे, निवडणुकीसाठी केलेली नौटंकी नाही. बाकी लोक काय करतात मला याचं देणं घेणं नाही, पण मी मुळात हाडाचा शेतकरी, मी शेतात काम केलेला शेतकरी. जरी मी आज उद्योग व्यवसायामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा सहकारामध्ये कार्यरत असलो तरी माझा मूळचा पिंड शेतकऱ्याचा आहे. शेतकऱ्याच्या वेदना, शेतकऱ्याच्या अडचणी माझ्या इतक्या प्रचंड कोणालाच माहिती नाही. मी वेळोवेळी ह्यापूर्वी लोकसभेमध्ये या प्रश्नावर आवाज उठवला आहे. बाकी जो माझ्या विरोधी प्रचार करतात त्यांना मला आवर्जून सांगायचं आहे की आपण नम्रपणे, शांतपणे सांगावा की शेतकऱ्याच्या कांद्याच्या भावासाठी निर्यात बंदी उठावी म्हणून आपण लोकसभेमध्ये किती वेळा आवाज उठवला आणि माझी भाषणं तपासून पहा, माझे प्रश्न तपासून पहा, मी केलेली आंदोलनं पहा, मी केलेल्या सरकारी दरबारी पाठपुरावा पहा. मला याची गरज आहे, मला याची कळवळ आहे, मला हा मुद्दा कळतोय. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून शेतकऱ्याला भविष्य काळामध्ये शेतीमालाला अडचणी येऊ नये यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. त्यासाठी मी शपथ घेतली आज शिवरायांच्या चरणी की सर्वाधिक जास्त महत्त्वाचा मुद्दा माझ्या दृष्टीनं रस्ते वगैरे होत जातील, पण शेतकरी जगला तरच तुमच्या रस्त्याला उपयोग आहे. शेतकरी जगला, शेतकरी सुखी समाधानी असला तरच त्याचा उपयोग आहे.
आता ज्यांच्या सोबत तुम्ही आहेत त्यांना ते शक्य आहे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणं. आता मोदी तुमच्या सोबत आहे, प्रश्न सुटायला हवा आणि प्रश्न सुटला नाही तर शिवाजीरावांची भूमिका काय असेल?
नक्कीच हा प्रश्न काही आज निर्माण झाला असं नव्हे, हा प्रश्न फक्त मोदींच्या काळात निर्माण झाला असं नाही. मोदीजींनी शेतकऱ्यांसाठी जितकं काम केले, जितक्या योजना केल्यात त्या ह्यापूर्वी कुठल्याही नेत्याने, कुठल्याही पंतप्रधानांनी केलेला नाही. मी तर नेहमी सांगत आलो, उद्या गेल्या वेळेला ज्यावेळेला महाविकास आघाडी सत्तेत आली उद्धवजी मुख्यमंत्री होते, अजितदादा उपमुख्यमंत्री होते, सगळं मंत्रिमंडळ होतं. त्यावेळेला दुधाच्या भावासाठी मी आणि अरुण गिरे मंचरमध्ये रस्ता रोको केलं, रस्त्यामध्ये आंदोलन केली सरकारच्या विरोधामध्ये. उद्या निवडून आल्यानंतर लोकसभेमध्ये आवाज उठवला किंवा पंतप्रधानांना भेटून जर याचं उत्तर मिळालं नाही तर नक्कीच सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घेण्यासाठी सुद्धा मी कमी पडणार नाही आणि कमी कधीच पडलो नाही हे मी तुम्हाला सांगू इच्छितो.
आज शिवनेरी किल्ल्यावर तुमची आणि अमोल कोल्हेंची भेट झाली, काय तुम्ही एकमेकाला शुभेच्छा दिल्या?
कसं आहे, आपली भारतीय संस्कृती आहे, आपली शिकवण आहे, परंपरा आहे. वैरी जर समोर आला तरी त्याला शुभेच्छा देणं, ग्रीट करणं, नमस्कार करणं ही आपली प्रथा आहे. त्याप्रमाणे नमस्कार चमत्कार झाले.
आता सध्या तुम्ही ज्या पक्षामध्ये आलात, तुमच्या विरोधक टीका करतायत की बाबा दादांनी कोलांट उड्या मारल्या.
आता कोलांट उड्या कुणी मारल्या हे जनतेला त्यांना माहिती आहे की आपण जास्त कोलांट उड्या मारल्यात, म्हणून अगोदरच आढळरावांना टीका करायची म्हणजे आपण केलेलं पाप सपाटून जाईल अशा प्रकारची जर त्यांची भूमिका असेल तर ती चुकीची आहे. त्यांनी सर्वप्रथम मनसेमध्ये काम केलं, मनसेतून माझ्या साक्षीने ते शिवसेनेत आले, शिवसेनेत आल्यानंतर पुन्हा ते राष्ट्रवादीमध्ये गेले. फुलांट मोठी उडी मारून, मोठी छलांग मारून शिवसेनेमधून राष्ट्रवादीमध्ये गेले, निवडणूक लढले. त्याच्यानंतर जेव्हा दोन पक्षाचे दोन भाग झाले, दोन भाग होत असताना अजितदादांच्या शपथविधीला ते देवगिरी बंगल्यावर उपस्थित राहून जे काही आमदार उपस्थित होते त्या आमदारांच्या स्वाक्षऱ्या घेण्यासाठी, त्यांचं अफिडेव्हिट लिहून करण्यासाठी ते स्वतः पुढाकार घेत होते, सगळ्यांच्या सह्या घेत होते. आमदारांना म्हणजे आपल्या जुन्नरच्या आमदारांना विचारा, मिठी मारून जोरात ठाके सांगून सांगत होते की आता आपण सत्तेत आलो, आता आपल्या सत्ता आपल्या खांद्यावर आली, आपली आता मजा आहे, आता आपली मौज आहे, अशाप्रमाणे जोराजोरात ते आनंद उत्सव साजरा करत होते. दुसऱ्या दिवशी त्यांना काय वाटलं, ते पुन्हा पवार साहेबांकडे गेले. म्हणजे हा किती दुटप्पीपणा. हे करत असताना मध्ये मध्ये ते भाजपला डोळे मारतच होते. मग कधी अमित शहाला भेट, कधी देवेंद्रजींना भेट, मग मला माझे पिक्चर चालत नाही, माझी मालिका संपली, आता मला काही नाही आहे, मला भाजपत घ्या, मला हे करा ते करा, या विनवण्या करायला कोण गेलं होतं? म्हणजे पाच पाच पक्ष बदलणाऱ्या माणसांनी मला निष्ठेच्या गप्पा शिकू नये. मी 20 वर्ष एकच पक्ष शिवसेना धनुष्यबाण याच्याशीच प्रामाणिक राहिलो आणि आता ही फक्त राजकीय परिस्थिती अशी निर्माण झाली, स्थिती अशी निर्माण झाली, ही जागा शिवसेनेला असते तर मी काय पक्ष बदलायचं कारण नव्हतं. पण ह्या सगळ्या परिस्थितीचा विचार करून तिन्ही पक्ष, राष्ट्रवादी, काँग्रेस, भाजप या तिघही पक्षाचे नेते देवेंद्रजी, अजितदादा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तिघांनी बसून ठरवलं, आता जर ही जागा राष्ट्रवादीला जात असेल, शिवसेनेला सुटत नसेल, तर तिथं सहमतीनं त्यांनी ठरवलं की आढळरावांना आपण इथं उभे करू. त्याप्रमाणे एकनाथभाई शिंदे जे माझे नेते होते आहेत, त्यांनी मला सांगितलं की आपल्याला प्रवाहामध्ये राहण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून लढायचं, हे मी तुम्हाला संमती देतो आणि तुम्हाला विनंती करतो. आणि म्हणून त्यांनी अजितदादांना राष्ट्रवादीला सांगितलं, मी माझा माणूस, मी माझा उमेदवार तुमच्याकडे देतो निवडणूक लढण्यासाठी.
दादा, मला माफ करा, शेतकऱ्यांचा प्रचंड आक्रोश आहे. मोदी सरकारचे तुमचे संबंध चांगले, तुमचे प्रयत्न चांगले असणार आहे. तुम्ही मगाशी म्हणाले की मी मोदींच्या माध्यमातून प्रश्न सोडवायचा प्रयत्न करील. शेतकरी आणि मोदी साहेबांची एकत्रित बैठक होऊ शकेल का? आणि प्रश्न सुटला नाही तर तुमची भूमिका काय असेल?
मी आपल्याला आवर्जून सांगतो, मोदीजींसारखा संवेदनशील पंतप्रधान ह्या देशानं पाहिला नाही. मोदीजींना शेतकऱ्याच्या व्यथा कळतात, शेतकऱ्याची दुःख कळतं. ज्या ज्या काही योजना, आता PM किसान योजना ही कोणी चालू केली? का नाही आता पूर्वीच्या पंतप्रधानांना करायला सुचलं? अशा अनेक योजना आहेत. ही राम मंदिराची गोष्ट असेल किंवा 370चं कलम असेल किंवा भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये उठवलेली मोठी मोहीम असेल, मला सांगा असा कुठला पंतप्रधानाने जो निष्कलंक आहे, कुठे भ्रष्टाचार केलेला नाही. उद्या माझ्या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये जर त्यांनी भूमिका घेतली नाही शेतकऱ्यांच्या बाजूने, मी माझ्या जनतेला स्पष्ट सांगेल, मी पंतप्रधानांना जाऊन आपल्या शेतकऱ्यांना घेऊन जाईल, प्रश्न सुटले नाही. आणि जर नाही सुटले तर मी तुम्हाला सांगतो, माझ्या शेतकऱ्यांना पुन्हा मला जवळ करू नका, पुन्हा मला दारात उभे करू नका, कारण मला रोज तुमच्या दारात यायचे, मला रोज तुमच्या बरोबर आहे, मी तुमच्या संपर्कात आहे, माझं दार सदैव उघड आहे. गेल्या 20 वर्षामध्ये माझ्या लांडेवाडीच्या जनता दरबारामध्ये 812 जनता दरबार झाले प्रत्येक रविवारी. ते सगळं उघडं आहे, जनता मला कधी जाब विचारू शकते. जनतेला जाब विचारण्यासाठी तुम्हाला शूटिंगच्या स्टेटवर जायची गरज नाही. लांडेवाडीच आपली हक्काची आहे, पाहिजे तेव्हा तुम्ही येऊ शकता, मला विचारू शकता. शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे, भूलतापावर विश्वास ठेवू नका. हा तुमचा शेतकरी, हा तुमचा बांधव तुमच्या बरोबर आहे.
दादा, तुम्हाला लोकसभा निवडणुकीच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुम्ही विजयी पण व्हाल, पण शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागले नाही तर पुढच्या पंचवार्षिकला तुम्ही लोकांच्या पुढे मतं मागायला जाणार नाही असं म्हणालात, त्याचा शेतकऱ्यांनी अर्थ काय काढायचा?
सरळ आहे, ही माझी शेतकऱ्यांच्या वेदनेच्या प्रती असलेल्या भावना आहे, ती कळवळ आहे. मी नाटक नौटंकी करत नाही. मी मनात आलो, साध्या भोळ्या विचारानं मी बोलतोय, प्रामाणिकपणे बोलतोय, अंतर्करणातून बोलतोय की शेतकऱ्यांसाठी वाटेल ते करायची माझी तयारी आहे. शेतकऱ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवा.
आपल्यासोबत होते शिवाजीराव आढळराव. शेतकऱ्यांप्रती माझं कोणतंही निर्णय घेण्याची तयारी आहे. प्रसंगी मोदी साहेबांनी प्रश्न मार्गी लावला नाही तर मी जनतेच्या दरबारामध्ये पुढच्या वेळेला मतं मागायला येणार नाही. शेतकरी बांधवांनी माझ्यावर विश्वास ठेवावा अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. पाहूया आगामी काळामध्ये शेतकऱ्यांना कशा प्रकारे न्याय मिळतोय आणि शिवाजीराव आढळराव या शेतकऱ्यांना न्याय कसा मिळवून देत आहेत. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.